नमस्कार, मी ॲडव्होकेट सागर पाटील आज आपल्यासमोर आलो आहे की आज जे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे निकाल लागलेले आहेत त्यासाठी सर्वप्रथम हरियाणामध्ये बी जे पीचं मनपूर्वक अभिनंदन. नॅशनल कॉन्फरन्स फारुख अब्दुल्ला यांचं जम्मू काश्मीरमध्ये जे वर्चस्व झालेलं आहे त्यांच्यासाठी त्यांचं देखील अभिनंदन. आजच्या व्हिडिओचा मूळ उद्देश आहे की काँग्रेस जिंकलेली लढाई कसं हरती हे परत एकदा काँग्रेसनं सिद्ध केलेलं आहे. काँग्रेसनी काय केलं तर काँग्रेसला हे क्लिअर कट आयडिया होती की इंडिया गठबंधन जे आहे ते प्रभावी प्र प्र- प्रमाणे हरियाणामध्ये सीटं काढू शकतं, जिंकू शकतं. पण त्या परिस्थितीमध्ये काँग्रेसनी अति आत्मविश्वासाची भूमिका घेतली. काँग्रेसनी काय केलं की इंडिया इंडिया गठबंधनमधला जो प्रमुख दल होता Aam Aadmi Party, या दलाची अशी अपेक्षा होती की नव्वद सीटा ज्या आहेत हरियाणामध्ये त्यापैकी त्यांना वीस सीटा सोडण्यात यावा. पण यावर काँग्रेसची भूमिका अशी होती, ते पहिला बोलायलाच तयार नव्हते. जेव्हा राष्ट्रीय नेतृत्वाने त्यांना सांगितलं की राहुल गांधींनी तिथल्या लोकल नेतृत्वाला सांगितलं की तुम्ही इंडिया गठबंधनला मजबूत ठेवा, तेव्हा ते लोक समोर आले आणि त्यांनी सुरुवात अशी केली की तीनच सीट आम्ही आम आदमी पार्टीला हरियाणामध्ये सोडणार. काँग्रेसला हे कळायला पाहिजे की Aam Aadmi Party हरियाणा जे राज्य आहे त्या दोन्ही बाजूला दि दिल्ली आणि पंजाब हे राज्य आहेत जिथं प्रचंड संख्येने आम आदमी पार्टीचं वर्चस्व आहे. दिल्लीमध्ये सत्तरपैकी बासष्ट सीटा हे आम आदमी पार्टीकडे आहेत आणि एकशे सतरापैकी ब्याण्णव सीटा हे पंजाबमध्ये आम आदमी पार्टीकडे आहेत. त्या पार्टीचा हरियाणामध्ये निश्चितच प्रभाव असणार आणि स्वतः अरविंद केजरीवाल हे हरियाणाचे आहेत. असं असताना देखील काँग्रेसने तडजोडीची भूमिका घेतली नाही. जिथं Aam Aadmi Party वीस सीटावरून जे त्यांची सुरुवातीची मागणी होती ते बारा सीटावर पर्यंत आले आणि शेवटच्या गोटांमध्ये अशी बातमी आली की Aam Aadmi Party नऊ सीटापर्यंत देखील तयार आहे. पण काँग्रेस हे तीन वरनं चार सीटावर आलं आणि काँग्रेसचं म्हणणं असंच होतं की त्यांना जे वाटतं तेच चार सीटा हरियाणामध्ये आम आदमी पार्टीला ते सोडणार आहेत. हिथंच काँग्रेस सपशेल फेल ठरली. काँग्रेसचा अति आत्मविश्वास त्यांना नडला आणि आम आदमी पार्टीनं जवळपास दोन टक्के जे वोट शेअर तिथं घेतलं त्यामध्ये काँग्रेसचे जवळपास पंधरा ते वीस सीटं काँग्रेसला गमावं लागली. म्हणजे हातची लढाई कशी हरली जाते हे काँग्रेसकडनं शिकलं पाहिजे. काँग्रेसला हे चांगलं लक्षात यायला पाहिजे की काँग्रेस पूर्वीची काँग्रेस रा राहिलेली नाही. आम जे भारतीय जनता पार्टी आहे, नरेंद्र मोदी आहे, त्यांचं स्वतःचं एक वर्चस्व आहे आणि ते आपले वोट शेअर राखायला तयार असतात आणि शेवटच्या घडीपर्यंत ते लढाई लढतात. मग हे पहिलीच वेळ आहे का की काँग्रेस हरियाणामध्ये अशी काँग्रेसने चूक केली? तर असं अजिबात नाही आहे. काँग्रेसने हेच चूक मध्य प्रदेश इलेक्शनला केली, त्याचा धडा कुठंतरी त्यांना लोकसभेमध्ये आला आणि ते इंडिया गठबंधनमध्ये ताकदीने सामील झाले. परत ते सामील झाल्यानंतर फक्त आणि फक्त शंभर सीटाच्या जोरावर त्यांना असं वाटू लागलं की आता आपण बी जे पीला एकटं टक्कर द्यायला सक्षम आहे आणि त्या भूमिकेतून, त्या अति आत्मविश्वासातून त्यांनी तेच भूमिका हरियाणामध्ये घेतली आणि त्याचा परिणाम आपल्या डोळ्यासमोर आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला आपण एवढंच सांगू शकतो की बाबा काँग्रेसनी हातच्या लढाया घालवू नये, अति आत्मविश्वासामध्ये वावरू नये. आम आदमी पार्टीचा स्वतःचा एक जनाधार आहे आणि त्यांना सोबत घेऊन जर ते चालले असते तर कदाचित त्यांना चांगलं यश मिळालं असतं. काँग्रेसला मी एवढंच म्हणेन की देव काँग्रेसला सद्बुद्धी देव, कारण ह्या मागची भूमिका एवढीच आहे की एक तानाशाही सरकार जे आहे जे आपल्या मनाप्रमाणे डिसिजन घेत आहे. हरियाणामध्ये तुम्ही समजून घ्या, ज्या पद्धतीनं बी जे पी सरकार वागलं होतं, शेतकऱ्यांचं आंदोलन होतं ते बी जे पीच्या विरोधात होतं, पैलवानांचं आंदोलन झालं ते बी जे पीच्या विरोधात होतं, जाट आंदोलन जे होतं ते बी जे पीच्या विरोधात होतं. एवढी चांगली पोषक स्थिती असताना, एवढं चांगलं पोषक वातावरण असताना तरी देखील जर बी जे पी तिथं जिंकत असेल आणि काँग्रेस ही जी त्यांची सरकार आहे किंवा त्यांचे जे लोक आहेत ते डिसिजन न घेतल्यामुळं किंवा राईट निर्णय न घेतल्यामुळं, राईट सोर्सेसचं, राईट इन्फॉर्मेशनचं त्यांच्याकडे माहिती नसल्यामुळं त्यांनी जे गठबंधन केलं नाही, आघाडी केली नाही हरियाणामध्ये, हेच त्यांच्या हरण्याला मूळ कारण आहे. माझी फक्त ईश्वरचरणी एवढी प्रार्थना आहे की तानाशाही सरकारच्या विरोधात काँग्रेसला देव सद्बुद्धी देव आणि काँग्रेसनी कुठं तर हा विचार करायला पाहिजे की आपण सगळे एकत्र आलो तर आपण टक्कर देऊ शकतो. एवढीच अपेक्षा आहे. एवढ्याच अपेक्षेसोबत मी सांगेन की पुढच्या इलेक्शनला कदाचित काँग्रेसला सद्बुद्धी येईल. धन्यवाद.